तोंडाच्या वाफा काढण्याशिवाय यांना काही जमत नाही, फडणवीसांची उद्धव ठाकरेंवर टीका. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मंदिरात बजरंगबली जयंतीनिमित्त टेकडी रोडवरील हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी बजरंगबली बुद्धी आणि शक्ती देतात, त्यांना बुद्धी मागितली आहे. देशावर जी काही संकटं येतात ते दूर करण्यासाठी आम्ही आमच्यासाठी बुद्धी आणि विरोधकांसाठी सुबुद्धी मागितलेली आहे, असंच त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका देखील केलेली आहे. उद्धव ठाकरेंवर टीका करत ते म्हणाले की उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री म्हणून एक केलेलं काम दाखवावं. MUMBAI पंचवीस वर्ष महानगरपालिके पालिका होती, त्यांनी केलेलं एक काम दाखवावं. तोंडाच्या वाफा काढण्याशिवाय यांना काही जमत नाही. यांची भाषणं ठरलेली आहेत. उद्धव ठाकरेंचं भाषण जशाच्या तसं मी म्हणून दाखवू शकतो, असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरे यांना जोरदार टोला लगावला. शरद पवारांवर टीका करताना ते म्हणाले, हे सगळे निराश झालेले आहेत, पराभवाच्या भीतीनं हे शिव्या द्यायला लागलेले आहेत. जेव्हा जेव्हा मोदीजींना शिव्या पडतात लोक त्यांचा त्यावेळेसच त्यांचा जय जयकार होतो.
ये सारे के सारे निराश लोग और इनको हार की हताशा ने गाली गलौज पर उतारा है. और आप सभी जानते हैं, जब जब मोदी जी को गाली पड़ती है तब तक विजय बड़ी होती है. तो ये जितनी गाली देंगे लोग उतना ज्यादा मोदी जी को प्यार करेंगे.
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे, उद्धव गुजरातला गेलेले आहे, मोदीजी तुम्ही आता गुजरातला जा, तुमच्यावर टीका केली आहे.
असं आहे, मी पुन्हा एकदा सांगतो, उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये एक केलेलं काम दाखवा. एक अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेलं एक काम दाखवा. जवळपास पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे होती, मुंबईत केलेलं एक काम दाखवा. तोंडाच्या वाफा दवडण्याशिवाय यांना काही येत नाही. यांचे भाषणही ठरलेले आहेत. मी तर उद्धव ठाकरेंचं भाषण हे जसं तसं तुम्हाला म्हणून दाखवू शकतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.